नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहे खारीसारखे भरपूर अशा लेयर्स असणारे खस्ता शंकरपाळे. या ठिकाणी तुम्ही हे शंकरपाळे बघू शकता. शंकरपाळ्यांना रंग किती छान आलेला आहे, तसेच हे शंकरपाळे अतिशय खुसखुशीत असे बनून तयार झालेले आहेत. लेयर्स बघू शकता तुम्ही किती छान आलेले आहेत. शंकरपाळे तेलात नव्हे तर तोंडात टाकताच विरघळतील अशा पद्धतीचे हे शंकरपाळे छान मस्त खुसखुशीत बनून तयार झालेले आहे. व्हिडिओमध्ये बघून तुम्हाला समजत असेल की शंकरपाळे किती छान झालेले आहेत. मैद्याच्या 1 किलोच्या योग्य प्रमाणासहित ही रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी करून सांगितलेली आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स फॉलो करून तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी शंकरपाळे बनवायला घेतले तरी अगदी 100% परफेक्ट असे शंकरपाळे बनवून तयार होतील. चला तर मग व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. शंकरपाळे बनवण्यासाठी या ठिकाणी बघा मी अर्धा अर्धा किलोचे 2 मैद्याचे पॅकेट घेतलेले आहेत. तर तुम्ही या ठिकाणी कोणताही मैदा वापरू शकता. तर सुरुवातीला हा मैदा आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचा आहे, तसेच मोजून सुद्धा घ्यायचा आहे. घरातील रेग्युलर वाटीने आपल्याला हा मैदा मोजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघा ही जी मी वाटी घेतलेली आहे ही वाटी मेजरमेंट कप एवढीच आहे. मेजरमेंट कपमध्ये जेवढा मैदा किंवा जेवढं पीठ बसते तेवढंच या वाटीमध्ये सुद्धा बसते. तर या ठिकाणी बघा या वाटीने बरोबर 7 वाटी एवढा 1 किलो मैदा भरलेला आहे. मैदा जरी पॅकेटचा किंवा फ्रेश असला तरीसुद्धा त्यामध्ये अडीजाडी असू शकते, त्यामुळे आपल्याला हा मैदा चाळून घेणे अगदी गरजेचे आहे. तर या ठिकाणी बघा मैद्यामध्ये काहीच निघालेलं नाही आहे, तरीसुद्धा मी हा मैदा चाळून घेतलेला आहे. मैदा चाळून झालेला आहे. हा मैदा आपण बाजूला ठेवून घेऊया. त्यानंतर या ठिकाणी बघा मी एक पातेलं घेतलेलं आहे. 7 वाटी मैद्यासाठी 1 वाटी एवढी साखर या ठिकाणी आपण घेतलेली आहे. साखर आपल्याला बारीक वगैरे करण्याची आवश्यकता नाही आहे. 1 वाटी साखर घेतलेली आहे, सोबतच 1 वाटी एवढं दूधसुद्धा घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही पाण्याचा सुद्धा वापर करून घेऊ शकता. शंकरपाळे जर प्रवासामध्ये न्यायचे असतील तर तुम्ही या ठिकाणी पाण्याचा वापर करून घेऊ शकता. तर आता हे दूध आणि पाण्याचं पातेलं मी गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे. दूध आपल्याला या ठिकाणी कच्चं वापरायचं नाही आहे. आधी हे दूध मी गरम केलेलं होतं, तर हे तेच दूध मी या ठिकाणी वापरलेलं आहे. आता या ठिकाणी बघा हे पातेलं मी गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे. याचा आपल्याला पाक वगैरे करण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. फक्त ही साखर आपल्याला दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघा मी दुधामध्ये ही साखर विरघळून घेत आहे. तर चमच्याने ही साखर आपल्याला सतत दुधामध्ये मिक्स करत राहायची आहे. यामुळे साखर काय होते, लवकर विरघळायला मदत होते. तर या ठिकाणी बघा साखर जी आहे पूर्णपणे दुधामध्ये छान अशी विरघळलेली आहे. त्यानंतर आता हे दूध मी थोडंसं थंड करून घेतलेलं आहे. अगदी हलकं थंड झालेलं आहे. दूध अजूनसुद्धा गरमच आहे. अगदी त्यानंतर यामध्ये आपल्याला बरोबर 1 वाटी एवढं तूप टाकून घ्यायचं आहे. तूपसुद्धा या ठिकाणी आपल्याला वितळलेलं तूप घ्यायचं आहे. घट्ट तुपाचा वापर करायचा नाही आहे, नाहीतर आपलं मेजरमेंट जे आहे ते चुकू शकते. तर बरोबर मी 1 वाटी तूप एवढं घेतलेलं आहे, वितळलेलं तूप घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर बघा आता हे तूपसुद्धा आपल्याला दुधामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदीच दूध आणि साखरेचं मिश्रण गरम असताना यामध्ये आपल्याला तूप टाकायचं नाही आहे, नाहीतर दूध जे आहे ते फाटण्याची शक्यता असते. तर बघा या ठिकाणी बघा तूपसुद्धा मी दुधामध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला सोसवेल इतपत हे मिश्रण थंड झालं की आपल्याला लगेचच हे मैद्यामध्ये टाकून मैद्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंडसुद्धा करायचं नाही आहे. तर या ठिकाणी बघा मिश्रण जे आहे ते थोडंफार थंड झालेलं आहे, म्हणजेच हाताला सोसवेल इतपत थंड झालेलं आहे. चला तर आता आपण मैद्यामध्ये थोडं थोडं करत हे मिश्रण टाकून या मैद्याचा आपण पीठ मळून घेऊया. तर या ठिकाणी बघा मैद्याच्या मधोमध मी थोडासा खड्डा तयार करून घेतलेला आहे. यामध्ये थोडं थोडं करत हे मिश्रण आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि याचा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी दूध किंवा पाण्याचं प्रमाण जे आहे ते थोडंफार तुम्हाला कमी जास्तसुद्धा लागू शकते. दुधाची आवश्यकता पडल्यास तुम्ही या ठिकाणी रूम टेम्परेचरवरचं थोडंसं दूधसुद्धा वापरून घेऊ शकता. पण मी तयार केलेल्या या मिश्रणामध्येच माझा बरोबर छान असा गोळा बनवून तयार झालेला आहे. तर या ठिकाणी बघा थोडं थोडं करत मी यामध्ये हे मिश्रण टाकून घेत आहे आणि हा मैदा छान या मिश्रणामध्ये मिक्स करत आहे. तर या ठिकाणी बघा हा मैदा मी छान असा मळून घेतलेला आहे. या ठिकाणी आपला छान असा गोळा बनवून तयार झालेला आहे मैद्याचा. आता या ठिकाणी आपल्याला शंकरपाळ्याचं पीठ जे आहे ते अजिबात मुरत वगैरे ठेवण्याची आवश्यकता नाही आहे. लगेच आपल्याला याचे शंकरपाळे लाटून घ्यायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता मी एक मोठ्या आकाराचा उंडा छान असा तोडून घेतलेला आहे यामधून. आता या उंड्याचा चपातीप्रमाणे उंडा तर तयार होणार नाही, कारण याला भरपूर अशा लेयर्स पडलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर हा उंडा आपल्याला आतमधल्या साईडने या पद्धतीने गोल गोल करून घ्यायचा आहे आणि थोडासा याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. पूर्णपणे गोल तर हा उंडा होणार नाही आहे, पण आपल्याला थोडासा गोलाकार करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि या उंड्याची आपल्याला जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता छान अशी मी याची पोळी लाटून घेत आहे. पोळी लाटताना सुद्धा याच्या पूर्णपणे कड्या फाटल्या जातात, तर तुम्ही बघू शकता, पण काही हरकत नाही. आपल्या शंकरपाळ्यांना अशाच भरपूर लेयर्स पडणार आहे. ज्या पद्धतीने हे तुम्हाला या ठिकाणी फाटलेलं दिसत आहे, अगदी प्लेन असे शंकरपाळे नको व्हायला, तसे शंकरपाळ्यांना अजिबात लेयर्स पडत नाही. मैदा असल्यामुळे ही पोळी लाटायला थोडीशी जड जाते, पण काही हरकत नाही. आता ही पोळी लाटत असताना आपल्याला तेलाचा, तुपाचा किंवा अजिबात पिठाचा वापर करण्याची आवश्यकता पडत नाही, कारण यामध्ये आपण तुपाचं भरपूर असं मोहन घातलेलं आहे, त्यामुळे ही पोळी जी आहे ती लाटताना अजिबात चिकटत नाही. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता खूप छान अशी ही पोळी लाटून तयार झालेली आहे. तर आता आपल्याला याच्या साईडच्या ह्या फाटलेल्या सगळ्या कडा काढून घ्यायच्या आहे आणि चौकोनी आकारामध्ये ही पोळी छान अशी कट करून घ्यायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता पोळीच्या सगळ्या कडा मी कापून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला आवडीप्रमाणे याचे शंकरपाळे कट करून घ्यायचे आहेत.
तुम्ही या ठिकाणी डायमंड शेपमध्ये सुद्धा हे शंकरपाळे कट करून घेऊ शकता. मी चौकोनी आकारामध्ये याचे शंकरपाळे छान असे कट करून घेणार आहे. सुरुवातीला या पोळीवरती आपल्याला उभ्या लाईन कट करून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी बघा, पोळी छान मस्त एकसारखी बनवून तयार झालेली आहे. तर भरपूर अशा आतमध्ये जाडीसारखं झालेलं आहे, याचाच अर्थ भरपूर अशा लेयर्ससुद्धा आपल्या शंकरपाळ्यांना पडणार आहेत. चला तर मग आता उभे कट मारून घेऊया आपण या पोळीला. तर बघा, मी या ठिकाणी ही पोळी कट करण्यासाठी हे कटर घेतलेला आहे. पिझ्झा कटरसुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता किंवा चाकूने सुद्धा हे शंकरपाळे छान असे व्यवस्थित कट होतात, अजिबात चिकटत नाही. तर बघा, छान असे मस्त कट करून घेतलेले आहेत. आता हा पोळपाट आपल्याला फिरून घ्यायचा आहे आणि याच्या आपल्याला आडव्या लाईन मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे चौकोनी आकारामध्ये छान असे हे शंकरपाळे कट करून होतात. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मी छान एकसारख्या आकारामध्ये हे शंकरपाळे कट करून घेतलेले आहेत. शंकरपाळे कट करून झालेले आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मी तुम्हाला एक शंकरपाळे दाखवते. मी या पद्धतीने एकसारखे बघा थोडेसे जाडसर असे शंकरपाळे कट करून घेतलेले आहेत. आता हे शंकरपाळे आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊया आणि राहिलेल्या सगळ्या पिठाचे शंकरपाळे सारख्याच पद्धतीने तयार करून घेऊया. एका वेळेला सगळे शंकरपाळे लाटून कट करून आपण एखाद्या ताटामध्ये काढून ठेवले तरी हे शंकरपाळे अजिबात एकमेकांना चिकटत नाही. तर सारख्याच पद्धतीने सगळे शंकरपाळे मी लाटून कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर शंकरपाळे तळण्यासाठी या ठिकाणी मी कढईमध्ये तेलसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये आपण थोडासा मैद्याचा गोळा टाकून पाहूया. तर या ठिकाणी बघा, तेल छान व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम अगदी मंद ते मध्यम करायची आहे. मंद ते मध्यम आचेवरतीच आपल्याला हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. शंकरपाळे पूर्णपणे तळेपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम कुठेही मोठी करायची नाही आहे. मंद ते मध्यम आचेवरती हे शंकरपाळे छान असे तळून घ्यायचे आहेत. तेलामध्ये मावतील एवढेच शंकरपाळे आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी बघा, मी शंकरपाळे तेलामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता हे शंकरपाळे आपल्याला चमच्याने थोडेसे अशा पद्धतीने फिरवून घ्यायचे आहेत, म्हणजेच ते एकसारखे तेलामध्ये छान स्प्रेड होतील. शंकरपाळ्याची तेलामध्ये भरपूर अशी गर्दी करायची नाही आहे. असं केल्यामुळे तेलाचं टेम्परेचर कमी होऊन शंकरपाळे तेलामध्ये विरघळू शकतात. शंकरपाळे तळताना ते फुलून डबल होतात, त्यामुळे शंकरपाळे तळण्यासाठी सुद्धा तेलामध्ये जागा लागते. त्यामुळे आपण शंकरपाळे अगदी खूप जास्त टाकले तर शंकरपाळे तळताना व्यवस्थित ते तळल्या सुद्धा जाणार नाहीत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, शंकरपाळे एका साईडने तळून झाल्यानंतर मी दुसऱ्या बाजूने पलटी करून घेतलेले आहे. तर तुम्ही या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघू शकता, शंकरपाळे तळतानाच या शंकरपाळ्यांना पदर किती छान असे सुटत आहेत. अगदी परफेक्ट असे हे शंकरपाळे बनवून तयार होत आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, प्रत्येक शंकरपाळ्याला छान असे लेयर्स पडलेले आहेत. तर बघा, छान मस्त असे शंकरपाळे तळून सुद्धा झालेले आहेत. चला तर पहिली बॅच आपण शंकरपाळ्याची तेलामधून बाहेर काढून घेऊया.
तेलामधील संपूर्ण बुडबुडे कमी झाल्यानंतरच आपल्याला हे शंकरपाळे जे आहेत ते तेलामधून बाहेर काढायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तेलावरील संपूर्ण बुडबुडे जे आहेत ते पूर्णपणे कमी झालेले आहेत आणि शंकरपाळेसुद्धा छान असे तळून झालेले आहेत. मंद ते मध्यम आचेवरतीच मी हे शंकरपाळे छान असे तळून घेतलेले आहेत. शंकरपाळे तळत असताना गॅसची फ्लेम जर आपण मोठी ठेवून हे शंकरपाळे तळून घेतले तर वरच्या साईडने शंकरपाळे तळल्या जातात आणि आतमधून कच्चेच राहतात. त्यामुळे एक गोष्ट आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे की शंकरपाळे तळत असताना गॅसची फ्लेम मंद ते मध्यम ठेवूनच हे शंकरपाळे पूर्णपणे तळून घ्यायचे आहेत. शंकरपाळे बनवत असताना भरपूर असा पेशन्स लागतो किंवा थोडासा वेळ लागतो हे शंकरपाळे बनवायला, पण अगदी छान परफेक्ट असे बनवून तयार होतात. तर या ठिकाणी बघा शंकरपाळ्याची पहिली बॅच छान अशी तळून झालेली आहे. शंकरपाळे तेलामधून काढत असताना त्यामधील पूर्णपणे आपल्याला तेल निथळून घ्यायचं आहे. त्यानंतरच शंकरपाळे आपल्याला एखाद्या ताटामध्ये किंवा टिश्यू पेपरवरती सुद्धा तुम्ही हे शंकरपाळे काढून घेऊ शकता. चला तर आता राहिलेले सगळे शंकरपाळे मी सारख्याच पद्धतीने तळून घेते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता तेलामध्ये मावतील एवढे शंकरपाळे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि हे शंकरपाळे एखाद्या छोट्या चमच्याने छान असे तेलामध्ये एकसारखे स्प्रेड करून घ्यायचे आहे आणि मंद ते मध्यम आचेवरती छान असे तळून घ्यायचे आहेत. तर बघा हे शंकरपाळेसुद्धा मी सारख्याच पद्धतीने तळून घेत आहे. प्रत्येक बॅच जी आहे ती अगदी परफेक्ट अशी तळल्या जात आहे आणि छान मस्त एकसारखे असे हे शंकरपाळे बनवून तयार होत आहे. या शंकरपाळ्यांना सुद्धा तुम्ही बघू शकता खूप छान अशा लेयर्स पडलेल्या आहेत. तर या ठिकाणी बघा दुसरी बॅच सुद्धा छान अशी तळून झालेली आहे. हे सुद्धा आपण तेलामधून बाहेर काढून घेऊया. शंकरपाळे तेलामधून काढत असताना त्यामधून संपूर्ण तेल आपल्याला निथळून घ्यायचं आहे, त्यानंतरच बाहेर काढायचे आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान झालेले आहेत. अतिशय सुंदर असा रंग आपल्या शंकरपाळ्यांना आलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सगळे शंकरपाळे जे आहेत ते मी छान असे तळून घेतलेले आहे. तर यामधील काही शंकरपाळे घरामध्ये गरम गरम असतानाच खाऊन सुद्धा झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता 1 किलोमध्ये भरपूर असे शंकरपाळे बनवून तयार झालेले आहेत. अगदी छान मस्त परफेक्ट असे शंकरपाळे बनवून तयार होतात. अतिशय सुंदर असे बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता अजिबात तेलात आपले शंकरपाळे विरघळलेले नाही आहे, पण तोंडामध्ये टाकताबरोबर मात्र हे शंकरपाळे नक्की विरघळतील. बिस्किटापेक्षा खुसखुशीत असे हे शंकरपाळे बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला मी एक शंकरपाळा हाताने तोडून सुद्धा दाखवते. तर तुम्हाला या ठिकाणी हा शंकरपाळे तोडल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल किंवा तुम्हाला अंदाज आलाच असेल की हे शंकरपाळे किती छान मस्त रवाळ झालेले आहेत आणि अतिशय खुसखुशीत झालेले आहेत. खारीप्रमाणे छान मस्त खस्ता बनून तयार होतात. शंकरपाळे जे आहेत ते अजिबात तेलकट झालेले नाही आहेत. चला तर मग तुम्ही सुद्धा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी बाहेरचं काही आणल्यापेक्षा घरच्या घरी अशा पद्धतीने शंकरपाळे नक्की बनवून बघा किंवा चहासोबत खाण्यासाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने शंकरपाळे बनवून ठेवू शकता. तर या ठिकाणी बघा शंकरपाळे जे आहेत ते पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत. तर बघा शंकरपाळे पूर्णपणे थंड झालेले आहेत. त्यानंतरच मी या ठिकाणी डब्यामध्ये शंकरपाळे भरण्यासाठी घेतलेले आहेत.
तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसंच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.